हे लेकरू तो त्याला समाजसेवा का मला माहिती नाही का? कमलीला घे, कशी कर तिकडे घे, आमच्या गावातली भलाई तुम्ही निघून जातो मी दोघं जण. जण मरा का जिथे राहा तिकडे, हे लेकरू घ्या निघा तिकडे. भांड आला तुम्ही डॅडीन, तुम्ही येड्यात काढून येड्यात लेकरू तुम्ही डॅनीच्या मस्तीत मारलं, येड्यात काढलं डॅनी तुम्ही. कोणाच्या लेकरू डॅनी कुठे डॅनी सगळ्या गावाला माहिती नाही कोणा समाज सुधारक लेकरू म्हणून. लेकरू ते माहिती नाही सगळ्या गावाला. हा इथं काय सांगू राहिले तुम्ही?
हे काही बोलतो का? आयो मग लेकरू ते मग लेकरू नाही, मी फक्त फक्त असं होतं बापू, नाही काही जास्ती दिवस संबंध नाही. याचं माहेर आहे ते, माहेर आहे ना ते. हा हे दुसऱ्याचं जे लेकरू कोणाचं तर मला नाही माहित हो, मला नाही माहित हो बाबा, मला नाही माहित. लेकरू कोणाचं असं काही घेणे घेणे देणे, पण तो हे कमलीचे संबंध केव्हापासून येते ते सांग. ओ उकळ तो उकळ. पण कमलीचं कधीपासून लफडं झाली सांग सांग आता. काय शाळा होती सांग. ए कमली चावट आहे का तू चावट आहे? तुला कमली तुला काय झालं, कधी झालं, कसं झालं सांग. उकळ तो उकळ. तू सारखं बघ धाड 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 धाड, मी तू सारखं बघ काढ काढ. ए जल्दी बता तू, नहीं तो मार खाएंगे टकले. बता टकले जल्दी बता. हाँ तू टकले जल्दी बता ना, बहुत मार खाएंगे तो. दे जल्दी बताना, हाँ, नहीं तो ये तेल में डालूंगा तेरे को तलूंगा. दे बोलना, वो बुड्ढे इसके क्या संबंध है तेरे? हाँ कब से तेरे संबंध है बोलना. अरे मेरे अंकल को तूने फंसाया ना, मेरे अंकल को तूने फंसाया ना साले बुड्ढे.
पा हे सांगते का? हा विचारून चालेल त्याला. अरे त्याला त्याला काढे टाका, काढे टाका तळा त्याला, तेव्हा तो सारखं बोलून पटपट. हा त्यावेळेस कमलीचे त्याचे काय संबंध येतं? हो या समाज सुधार करायच्या मस्त की मारा चार दिवस सांभाळून काल समजून तेव्हा लेकरू सांभाळून कसं असतं तर असं पटपट बोलून देऊ काय आहे काय नाही तर लेकरून काय झालं कसं झालं हे सगळं सांग, सगळं उकळतं मग ते.
मग काय खरं बापा, अरे मी तर दुसऱ्या जीवावर खरं बाई. हा, मग काय खरं ते मला मला नाही बाजूला जाणे ते लेकरू तू जाणे ते कमली जाणे, मला काही घेणं नाही बाबा त्याच्यावर. कसा पुळका आलता रे कमलीचा? प्रायव्हेट दवाखान्यात देतो कमलीला डिलिव्हरी करायला. हा तुला कसा पुळका आलता सांग ना. उकळलं मग लावतो फोनाला करतो मग कळून पळून कसं गेला रे कमली घेऊन मग? हा तर तुम्ही सांग मग कधीपासून लफडे तुम्ही सांग पटापट. आता मिट्टू सारखं बोल, नाही तर तू भजे तळतो मग. हा तू फक्त पटू पटू मिट्टू सारखं बोल. हा भाऊ, अरे ती कमली भली चावट आहे. आम्ही एका लग्नात भेटलो ना, एका लग्नात भेटलो ना, मध्ये मला त्याने एक चिठ्ठी दिली, त्या तिच्यावर त्यांना तिचा नंबर दिला, फोन मोबाईल नंबर दिला. मला हाय केलं, मग तिने मला हाय केलं. आमचा जुगाड आमचा 7-8 महिने जुगाड जमेल होतं ना, तर पाहिलं तिने मला पाहिलं, फोनवर चालत आमचा कार्यक्रम. व्हॉट्सअपवर पडली इच्छा माईला इच्छा, मग व्हॉट्सअपवर पडली, व्हॉट्सअप मोबाईलवर व्हॉट्सअपवर कधी. हां अजून अजून पुढं काय झालं सांग, सांग पुढं काय झालं सांग. काय म्हटलं मग तुम्ही मग कधीपासून संबंध झाले सुरू सांग. मी पाचव्या मध्ये दाखवून गेली होती. हां मग हिच्या जाऊन ते पैसे, मग मला तिने केला फोन ना, पैसे मागते मग का भेटलो मी तिला. आमची जाणी पाहिजे झाली, एकमेकाची ओळख झाली. मला फोन लावजा, मी त्याला फोन लावजा, मग भेटायचं मग कधी मध्ये एका ठिकाणी.
हो ते बापा हे चावटे, आम्ही असं भेटतो तसं भेटतो, इथे भेटतो तिथे भेटतो, सावराला हा तोंडाला सावराला बापा, यो बाई यो तोंडा सावराला, यो यो समाज तोंडा सावराला काय लावलं रे देवा हे? अरे हे दलिंदर दोघं असे निघलेत. हा, बाराचे बावने बावने दोघं बी, बावने दोघं बी. तू डांगरा झाला ना, डांगरा झाला तू, तुला नातू पंतू नाही का? हा हा समाज सुधार नातू पंतू नाही का? तिने काय लग्न करणं बुडी पकडली तू, बुडी पकडली बुडी. ए तुला लाज आहे का? हे जीवाची काही लाज आहे का? हा, मनाची जाण्याची ठेवायची नाही लाज, बुड्डी पाठवायला.
मग काही नव्हतं ना, मग काही नव्हतं ना, पण मग तिनंच नंबर दिला ना मला, व्हॉट्सअपवरती बोलायची ना. व्हॉट्सअपवर मला फोटो पाठवायची, येव करायची तेव करायची ती मला. मग मला ती पाठवायची फोटो, ती त्याचे फोटो पाठवायचे. मग माणसं जात बघितलं मग. हा मग झाले आमचे संबंध सुरू. जर दिसली बघितलं कोणी मग तुला तर माहिती आहे बाई मग. हा
मारला का तू? मारला मारला का तू? दाखव का जरा, हा दाखव जरा. हा ती बाराची आहे आणि तुम्ही बाराचा आहे ना, बावने दोघं बी. तू कडे तू हा दुसरे का तशी सारखी का? हा बाराचा आहे तू, मारू नको जास्ती, तुला आधी टाकलं ना याला. हा हा ऐकलं ना बाई, तुला तुला समजून जास्ती तू ही बाई कशी तर तुला सांगेन नाही. हा हा तुला दोन टाकला आधी टाकला. ए ए लंब्या लंब्या खाली कर, टाकला त्याला.
ते कमली असे तसे फोटो पाठवते हराम खोरा, तुला गोड लागले ते फोटो. हा हराम खोरा, हा तुला समजलं नाही का ते करू? हा जास्ती कमी करतो तुला. तू जास्त बोलू नको रे, तू जास्त बोलू नको. तू जसा फसला ना तसं मी फसलो ना. हा, तो डॅनी बुटाचा आणखीन फसला आपल्यामुळे. सांग बाया, डॅनी बुटात लय फसला ना. ती कमली बावन आहे बावन, तिला काही दाखवून फसलो ना आपण. हा, ती बावन बहीण बावन बावन आहे ना, तिला महा सगळ्या डांगऱ्या फसवले मला, सगळं तिला नंग करून टाकलं सगळं. हा हे लेकरू कोणा सांग बरं, हे काय भानगडे सांग बरं. हा सांग पुढं काय हे लेकरू कोणाचं आहे? तर मला काय माहिती भाऊ, हो हे कमलीचं कोणाचं आहे, काय तर आपल्याला काही माहिती नाही याच्यातलं. हो कोणाला दाबून आपल्याला काय माहिती हो, आपल्याला काय माहिती हो. बोलायचा मी तिला काहीतरी मग करा हे करायचो आणि मग व्हायचं आमचं काहीतरी. हो चल ये बुड्ढा मेरे को सच बोल रहा है ऐसा लग रहा है अंकल. हाँ इसको इसको तो छोड़ना पड़ता है अभी. हाँ पळून जायची आयडिया सांग, दवाखान्यात कशी होती इथं. हा सांग सांग पटकन, कशी पळून गेली दवाखान्यातून तुम्ही तर? कमली म्हणायची मग डिलिव्हरी होती प्रायव्हेट दवाखान्यामध्ये, मग ते अशी बोलायची मला, हा, अशी बोलायची प्रायव्हेट दवाखान्यात डिलिव्हरी करायची म्हणून. त्याला घेऊन प्रायव्हेट दवाखान्यात गेलो. प्लॅन केला इथं आपल्याला 65,000 रुपये द्यावं लागते. मग मी पळून जायचा प्लॅन केला ना, मला मुंबईला नेऊन विकायचा प्लॅन होता, पण तो हे आले ना तिथं माणसं आले ना, तसा प्लॅन फिसकटला नाही मला. हा माझा प्लॅन फिसकटला तिथं तो माणसं आल्यामुळं. हा कात्या भाई सोबत मी तिथं सौदा केला होता ना, पण ते माणसं आले ना तिथं त्याला फिसकटला सौदा. माणसं येऊन तुम्ही मग सगळे ऐशी तशी करून टाकली ना. मी आता इकली होती कात्या बाईला इकली होती ना.
बाबा बाबा बाबा, हो दलिंदरवाला बाई ऐकतो का? याला आपल्या गावात ठेवू नका, याला काढून द्या आपल्या गावातून. हो आपल्या गावातल्या एक एक बाई नेऊन येतील मुंबईला. हा या दलिंदरवाला इथे ठेवू नका. कसं याला मारून टाका इथंच. हा याला कडे टाका, कडे टाका, याला भजी करायचे आणि मारून टाका इथं.
मागे बाई एखादा धंदा नाही बरं, आपण काही धंदे करीत नसतो तसे. ती जास्त चटकली होती ना, मग तिला ती झटका दाखवला तिला. ए, काय करू सांगा ना. हा हिचा खर्च तुम्हाला माहित नाही, हिला लय लागतं चटक पटक खायला, कपडे घालायला, चष्मे घालायला लागते हिला, लय पैसे लागते खर्च करायला हिच्यावर. मला माहिती बाबा काय ते. हो तुला लय हातगं सांगत होतं, लय बोगस बाई ती, लय बोगस आहे. त्या तुला हातगं सांगत होतं, तुला समजत नव्हतं का मादर स्वतः? हा तुला समजायला पाहिजे होतं ना. लेकरू 4 दिवस होतं तिथे ठेवून दिलं आणि पळून गेले तुम्ही तिथून. हा समाज सुधारा का गेला तिकडे, काय तुला काही लाजगीच वाटते का? मनाची जनाची लाज पाहिजे दर्शी 4 दिवस लेकरू सोडून द्यायला लागला ना. हा ना तो फुस लावली त्या कमलीला, तो संसार बरबाद का सगळा. अय बाबा, मी नाही बाबा, अरे ती बाई चटकेली ना, कमली चटकेली ना, तिला मी चाल मला सांगितलं, ती हो आली माझ्यासोबत. ती सूर्याला तयार आहे ना. हा, मी ना मग माझा प्लॅन केला तिकडे. हा मुंबईला नेऊ आणि मस्त 1-2 कोटी रुपये विकून टाकू आणि तिकडे मस्त बिअर बार टाकू. मग असा मी प्लॅन केला होता ना, चांगला मोठा प्लॅन केला होता ना. तो माणसानं पकडला ना, सगळा माझा प्लॅन फिसकटला ना. हा तो माणूस पकडला फिसकटला ना, तर मी आता इकडेच होऊन दिला कात्या बाई, इकडेच होतो ना. हा इकली देऊन कमली तिकडे. हा काय सांगू तुला, पण त्या माणसानं माझा गेम फसकटला सगळा. इकली देऊन कमली. हा इंग्लिश साऱ्या कमली का हे ए लंब्या तोड फोड तोड तोड फोड पडून तोड हाणायच्या सटकन तोंडावर चांगले त्याचं त्यालाकडे सोड, त्याला खाली दर्शक साला साल हाणायचं कंबड मोड दर्शक याच्यावर. हा हान हान लंब्या हान त्याला, हान हान त्याला लंब्या हान हान त्याला झोपकाडा हान त्याचे. चल मैं अभी इसको झटका दिखाता ना, तू रुको थोड़ा थोड़ा, अभी रुको ना, मैं इसको झटका दिखाता ना.
हाणाले त्याले, हाणाले हाणाले त्याले. अरे त्याच्या पटरा झोडा सगळा झोडा, त्याच्या पटरा झोडा ना. त्याच्याकडे काय पाहता, त्याला हाणाला धरून पटऱ्या झोडा आणि तोडे झोडा चांगला झपाझप हाणा तोड.
मला नका मारू ना, मला नका मारू ना. अरे मी सांगितलं तुम्हाला खरं खरं सांगितलं बाबा, खरं खरं तुम्हाला मी. तू जा, तुम्ही जा बरं बाई तिकडं. हा आता याला मला परसाद देईल, तुम्ही जा जा बरं.
जातो जातो, पण याला चांगलं दाबलं ना, याला चांगला प्रसाद द्या. अरे मग काय म्हणा त्याला प्रसाद दे, हे तोंड हाणा, पाय हाणा याच्यावर, पोटरे हाणा चांगल्या याच्यावर.
दाबून परसाद याला हाणतो आता, हाणतो याला आता. बाबा मारू नका रे, मारू नका रे, मारू नका रे बाबा. अरे मारू मारू नका रे, अरे मारू नका रे, अरे मारू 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 नका रे. माही चुकली रे, अरे माही चुकली रे. तू कमलीच भावाने माहिती ती चिठ्ठी दिली होती ना, हा, चिठ्ठी दिली होती मला. मारू नका रे, मारू नका रे, मारू नका रे, मारू नका रे, मारू नका रे.
हाण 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 हाण
हाण पकड, हाण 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 ते सायकल हाणायला हाण हाण, दोघाला हाण, चांगलं चांगलं जोरात हाण जरासा. हाण हाण सायकल हाण. अरे सायकल माझ्या तोंडाकडे पाहू ना, अरे सायकल माझ्या तोंडाकडे पाहू नको ना. हाण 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 सायकल हाण हाण सायकल हाण हाण, तोंड हाण, तोंड हाण त्याच्यावर, तोंड हाण त्याच्यावर.
बुढे बा जाऊ द्या रे, मरीन फरीन करसान तुम्ही गोळ रे. अरे बुढे बा जाऊ द्या, एवढं नका मारू त्याला, मरण ते. ना आता एवढं मारा लागतं का बुढे बा? अरे मरीन गिरीन ते तर मग रिकामा गोळ व्हायचा आपल्या गावामध्ये. बुढे बा ढोरासारखं मारू राहिले तुम्ही त्याला. शांताराम तू याच्यामध्ये बोलू नको बरं, तुला काही समजत नाही बरं. आमच्या परेशान्या मलाच माहिती आहे, डॅनीलाच मलाच माहिती आहे या परेशान्या. संबंध किंमतच बोलता आहे, तू याच्यामध्ये बोलू नको बरं शांताराम. याचे 4 दिवसात लेकरू सोडून गेले शांताराम, या लाज वाटते का? या लाज वाटते शांताराम, सोडू दे याला, तुला कुठं केळी वाया झाले रे? हां अरे मरू दे एखादं.
शांताराम तू अजिबात बोलू नको ना, तो हे क्षेत्र नाही ना. हा तू अजिबात बोलू नको, सोडू दे त्याला. अरे ते लेकरू सोडून गेले दोन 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 दिवसाचे ते. हा हा हाणू दे त्याला चांगलं, हाणू दे.
आ तुमच्या मनानं काय करतो काय बा, काय धंदे यायचे. अरे जिथे जीवाला मारू राहिले ते, हा डोळ्यासमोर आमच्या हा मारू राहिले ना ते, हा मरण नाही एखादं. मला मारू नका, मला मारू नका रे बाबा, अरे मला मारू नका, अरे असं नका मारू नका. अरे अरे टाचे पडेल माझ्या पोटाला, टाचे पडेल रे बाबा. कुठे कुठे कुणीकडे मारू राहिले बाबा, पोटात काय केस काय उडू राहिले. अरे काय असं जरा जिथे जीव रे, अरे असं नका मारू ना रे बाबा, असं नका मारू ना. अरे मरेन नाही मी, मरेन नाही इथंच मरेन ना मी. लागू राहिलेत बाबा, लय लागू राहिले ना, मारू नका ना बाबा, असं मला मारू नका ना रे, पाच पाय पडते तुमच्यावाल्या. अरे मारू नका रे, पाय पडते तुमच्याला, असं नका मारू ना, पोटात नका मारू ना, पटकेस बी ओढू नका ना मायवाले.
चांगली झोडणं झाली, हाग्या मार देऊन चालला तिला. हा माझ्या दोस्ताला सोडून जाते ती, माझ्या दोस्ताला सोडून जाते ती, हाग्या मार देऊन चालली. चांगली साईजी जोडण्यात आली ती. उखा आता जमलं नाही, चांगली पिन लावून चालली आता. हा पिन लावून चालली तिला आता. उखा उखा जमलं नाही आता हे.
बस झालं काय याचं, असा दाबुनीला मार पाहिजे रे. हा बस झाली हिचा आता, बस बस झाली हिला, असा दाबूनच मार पाहिजे. ते इकडे तिकडे खरकटी, हा याच्या मागं पळून त्याच्या मागं पळून तीन तीन बुडे हिनं फसवले ना. अरे हिला काही लाज वाटायला पाहिजे, लेकरू झालं 2 दिवसाचं, पळून गेली ती दवाखान्यातून. हा खरकटी आणि सणा वाटले आता करू राहिली मायवन बापा करू राहिली. हा ती लाज वाटली का ती 2 दिवसात लेकरू सोडून जायला? ए विचार करून हान सायचल, हान हान जोरात हान अजून. हा हा बाहेर जा, हान तू पटकन. ते, हा, आता घेणं दाबून आता, आता लय जायचं शोक तुला इकडे तिकडे, एक एक नाही पटत तुला, ह्यो पाहिजेत काही त्यो पाहिजेत काही. हा घेणं दाबून आता.
मला मारू नका ना बा, तुम्ही असे काही करू राहिले बाबा, मला मारू नका ना बाबा, लागत ना मला, लागत ना, केस वडिता तुम्ही, पोटात मारिता, मारू नका ना बाबा, असं नका करू ना. बाबा, माझ्या जीव जाईल ना बाबा, तुम्ही दोघंही मला मारू राहिले ना बाबा, मला मारू नका ना, मारू नका ना बाबा, मारू नका ना बाबा.
गड्या गड्या मला बीपीची गोळ्या सुरू रे गड्या, ए गड्या मला मारू नको रे, मारू नको रे, अरे पाय पडताल मारू नको रे, ए गड्या दोघं दोघं नका मारू रे, मारू नका रे बाबा, मला बीपीची गोळ्या सुरू रे, बीपी वाढतो ना, बीपी वाढतो ना बाबा.
नको म्हणतो साईच्या, साईच्या मारू नको म्हणतो, तो लाड करू का मी इथं, लाड करू, लाड करू का, लाड करू का? तो डॅनीच्या पोटावर पाय दिला रे साईच्या. हा हा, साईच्या साईच्या तो डॅनीच्या पोटावर पाय दिला रे. त्याला पळून त्या काशी कमलेले काशी करायला. हा लाज वाटली नाही का तुला काही? जनाची मनाची लाज वाटली नाही का तुला साईच्या? त्या तुला लाज वाटली नाही का काही? हा जनाची मनाची लाज वाटली? अरे तू गेला ना दवाखान्यातून बाई बाई पळून घेऊन जातो, बाई बुड्या बाड्या पळून घेत जातो, तुला काही लाज वाटली काय? हा, चंदन लावतो मार.
धुत्राच्या काय कडे खाणीच्या.
काही चुकी नाही रे बाबा. ती कमले मला मेसेज करायची फोनवर, मेसेज करायची मला फोनवरती. तिचे असं तसं पाठवायचं नाही. तिच्या मोबाईलमध्ये फोटो पाहिला, फोटो पाहिला, फोटो व्हिडिओ कॉल आहे माझ्याकडे, व्हिडिओ कॉल आहे. तिचं पाहिलं तू कशी रेकॉर्डिंग करून ठेवली मी ते व्हिडिओ कॉल. पहिले बताले रे बाबा, ती कसे कसे फोन करायचे मला रे, कसे फोटो पाठायचे ना, कसे व्हिडिओ व्हिडिओ पाठायचे मला ती. ते पहिले बताले रे बाबा, लय बताले ती.
करा तुला घेऊन जातो लाज वाटली नाही का? हा, आम्हाला तुला सांगता नाही आलं का? ती बताले आम्हाला सांगता नाही आलं का? आराम करा. हा, त्या डॅनीला फसलं, मलाही फसलं तो. हा, हा, 2 दिवस लेकरू सोडून तू बाई पळून घेऊन जातो, बुडी पळून घेऊन जातो. अरे तू बी बताले, ती बी बताले ना. हा, पळून कशी नाही सांगणार रे? पळून पळून कशी सांग ना.
अरे मारू एवढं का मारते त्याला? अरे द्या सोडून ते बताळे, द्या सोडून तिकडे, जाऊ द्या. हा, द्या सोडून त्याला, जाऊ द्या, जाऊ तिकडे, द्या सोडून.
सरपंच तू अजिबात बोलू नका ना रे. हा, बोलू नका ना रे, बदनामी आमची दोघं जणांची, डॅनीची माई. बोलू नको, तुला पदरात नाही पडलं ना असं. हा, तू बोलूच नको सरपंच, सरपंच बिलकुल बोलू नको, फक्त उभा राह माझ्या पाय फक्त तू.
मला वाचवणार रे बाबा, तुम्ही सगळेजण इथं थांबले ना, मला वाचवणार आहे तुम्ही का? माझी जीव गेल्या घेतल्यावर येणार आहे का आतमध्ये? अरे माझी जीव गेल्यावर येणार आहे का रे बाबा तुम्ही आतमध्ये? वाचवणार रे बाबा, हे बेदम मारू राहिले ना रे बाबा, वाचवणार रे मला, वाचवणार. अरे बे दोघं जण बेदम मारू राहिले ना रे, इकून तिकून येते मारीत येणार रे आम्हाला. अरे वाचवा, तुम्ही का नुसतेच बाहेर थांबले का? आमची माझ्या पोर राहिले का रे? आणि मला का मग पुरायला येता का मग आतमध्ये? अरे वाचवा रे वाचवा, मी मेल्यावर येता का तुम्ही आतमध्ये?
तुला कशाला बोलली तू? गावातला कशाला बोलतो वाचवायला तू? असं नाही एखादा यार, लाव ना फोन त्याला, लाव ना फोन आणि बोलू ना एखादा असं धगडे अजून तर बोले बोलून त्याला.
आता दमलं का? घे ना आता दाबून.
घेऊन कशाला आली तर तू? गोंड्याला घेऊन जा बरं तू आता घरी, जा बरं तू घरी आता, जा जा बरं. काय तू हा डोसकं खायला तू आली, अंदर गेली आली बाहेर लगे. हा, काय आली तू इकडे?
मी जाऊ घरी. हा, या लेकराला त्या डॅनीजवळ देऊन टाकते आणि त्या कमलीजवळ देऊन टाकते, मी जाते जाते घरी. त्या लेकराचं तुम्ही करसान का बाई, तुम्ही करसान का? हा, मला आता काम किती पुरतंय. हा, तुम्ही आता त्या कमलीजवळ देऊन टाकते पोरगं, त्याच्या आवडी करून देते. आणि इथून पुढे मी करणार नाही कधी. हा, सांगायचं नाही तुम्ही. हे कर का ते कर. हो, सांगू राहिले तुम्ही मी आज. बरोबर बरोबर पुढे. हा, त्याचे कामं करायचे आपण आपण त्याचे कामं करायचे का? जे जे पात्र त्याचे जे कला लेकराचे कामं त्यांना करायचे, त्याचे कामं करायचे. देऊन जा, देऊन टाकते कमले बिले लेकरं तिथं. जाऊ दे तिकडे, जे ते देऊन दे लेकरं आतमध्ये. काम करायला पळून जातात, लेकरं वागवता येत नाही का? हा, हा, ते पळून जातात, ते पळून जाते ना, ते देऊन टाकते कमले लेकरं देते तिचं. तू करू कशी मुली त्याच्यावर? बरोबर द्या, बरोबर आहे. देऊन टाका त्याच्या लेकरं त्याच्याजवळ. ते देऊन टाका. हो, राहिले मग त्याच्या लेकरं त्याच्याजवळ देऊन टाका म्हणून. मला हे लेकरं का माझ्या वागवत मी करू वागवून याला सांगा.
आता ते करते ना लेकरं वागवायचे आपण. हे कोण्या देवाने शिकून सांगा ना वहिनी, सांगा ना. बरोबर तुमच्यावर काही वागवणं फागवणे जसे ते पाहत बसते. तो कमलेची मस्ती केली, समाजसेवकाची मस्ती मारायचं आणि जायचं आपण.
बापा हो, तुमच्या मनानं, तुमच्या मनात जसं हो हो द्या तुमच्या मनानं. हा, मला कसं वाटलं का ते लेकराला वाईट संस्कार पडते म्हणून मी तिला इथे येऊ नको म्हणून राहिलो. हा, तुमच्या मनानं काय करते करा.
आजपासून बिलकुल या लेकराला वाजवणार नाही. वागवायचं तुम्ही वागवायचं, तुम्ही त्या लेकराला करायचं, दोन्ही कपडे गिपडे धुवायचे, दूध गीत तुम्ही पाजायचं. मी पाजणार नाही, बिलकुल हात लावणार नाही लेकराला. या लेकराचे मायबापच बेसरम आहे, आपण काय करावं त्याला? हा, लेकराचे मायबाप बेसरम आहे ना. तुम्ही सुनावं हे आणि ते हे आणि ते मला बिलकुल सुनायचं नाही. मी मनाचीच केली नाही आता. हो, त्यांच्या आवडी करून देतो. हो, कोणी आले ते.
सांगते ना सांगते ना सांगते ना, मी ते सांगते बाई, सांगते ना.
खरकट वाहनाचं सांग पटकन, ते कोणाचं इथं सांग पटकन, ते सांग ना. हान हान रे हान, लांब्या लांब्या हान, हिच्या हिच्या कमरा हान, एक लांब्या लांब्या हान.
अहो, मारू नका ना, मारू नका ना, मारू नका ना बापा, मारू नका ना. लांब्याला काही सांगू नका ना मला मारायचं. मरण ना मी, मरण ना. लांब्याला नका सांगू ना बाई, सांगू नका ना, अरे बापरे, लांब्या मारू नका, लांब्या मारू नका, अरे लांब्या मारू नका रे.
चला लाईट बदलू, निघा आता तुम्ही इथून, लेटलो घेऊन टाकू नका तुमचं दोन पालक किल्ला तुम्ही सगळे आम्हाला. हा, निघा इथून तुम्ही आता. त्यामुळे चिडायला लागले तुम्ही. निघा आता तुम्ही इथून इकडं. त्या निघा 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 तुम्ही आणि इथून आता इकडं रंगीले तुम्ही. हा साई साई हा माझे तोटा हो, माझ्या फसवलं तुम्ही दोघांना. रंगे रंगे आता रंगे पकडले तुम्ही. हा, निघा इथून तुम्ही आता इथून इकडं. इथे तुम्ही करायचं तुमचं लेकरू मी वाटू का? हा, निघा इथून तुम्ही इथून पट्टा निघा. ले सांगा समस्या करून पण तिने मग तुम्हाला लावला. निघ इथून, निघून का नीट.
तसं झालं नाही. जा तुम्ही तिकडे आईस करा आता दोघं जण. निघा आता आईस करा आईस सकाळची चिटक जा. हा आणि लेकराला वागू द्या तुम्ही चांगला आता. हा सांभाळा जा तुम्ही आता इथून निघा इथून, गाव सोडून जा, जा जा इथून तुम्ही आता. इकून टाक मुंबई दिलेला. हा, मस्त डान्स बारमध्ये इकून टाकलेला आणि पैसे घे मस्तपैकी जा. एक एक तिला कमलेला एक तर पॅन्ट काय हिला मॅक्सी आणून शॉर्ट कपडे आणून दिला घालायला. हा हिला शॉर्ट कपडे आणून घालायला. कमली रंगेल. हा जा हिला घेऊन तिकडे मुंबईला घेऊन जा आणि इकून टाक हिला. हा हा काय फरक पडत नाही आम्हाला. जा जा पटकन हे लेकरू घेऊन जा तिकडे. लेकराला संस्कार पद्धती टाक जा आता. हो जा.
हो निघाणार इथून आता. या कमलीला आणि या समाज सुधारक लगेच लाज नाही बाबा, जनाची आणि मनाची लाज ठेवा. निघा तुम्ही आता इथून, तुम्ही इथून आता निघा ना.
हो माझ्या गळ्यात नका मारू हे. या कमलेला तिकडे काही करा. कमले तू त्या लेकरू घेऊन कुठे जा तिकडे, मला सांगू नको ते जातो आता. नव्हतं नाही बरोबर. हिनं मला फसवलं ना, मला फसवलं नाही ना. मला दादा खेपते सांगू राहिला, हिनं फसवलं मला, फसवलं ना. क्रूम आहे नाही ना, मी महेश खायचे वांदे हे तर मी तिकडे तिकडे खातो. हिला कुठं का खाऊ घालणार मी आता? या लेकराला कुठं सांभाळणार आहे? हा ये माझ्या मास्तर मारू नका रे बाबा. हो ये घेऊन जा या कमलेला करा काय करत ते. मी वागू शकत नाही बाबा. ही ले बावन आहे नी. ही ही दोन तीन म्हातारी पाहे केली ती ना आणि मला तर हे करणार नाही ना. मी तिला काम दाखवून घालून गेलं, माझी मौनी टाकली होती ना, मौनी टाकली माझ्यावरती ना. तू पळून कसा घेऊन गेलता रे? तुलाही तेव्हा लाज वाटली का जनाची आणि मनाची? हा बावन टाकल्या चंदन चंदन लावतो कपाळावर आणि दाखवतो. हा तुला लाज नाही वाटली का तवा नेताना? त्याची लेकरू सोडून ते लायलामधून पळून घेऊन गेला तेव्हा तुला लाज नाही वाटली का? चंदन लावतो नुसतं डोक्याला आणि दाखवतो आव्हान तो महाराजाचा, समाज सुधारक समाज म्हणतो. हा तुला काही लाज वाटायला पाहिजे होती काही? हा आमचा इट आला तर तिकडे राहा तुम्ही आता, राहा राहा ना तिकडे आता, जा ना तिकडे इथून.
समाज सुधारा तू कमली घेऊन गेलता ना रे? हं? कमली घेऊन गेला तू? हा वागव ना मग तुला आता, वागव ना, जाय ना ते लेकरून ते वागव ना तू आता. कशाला इथं थांबले तुम्ही? निघा ना आता तुम्ही, निघा ना इथून. असं रोज वेगवेगळी व्हरायटी पाहिजे ना, हा, चाखायला पाहिजे तिला रोज. हां हां चाखायला पाहिजे तिला आणि मग तिला व्हरायटी देणं तू आता रोज रोज आणून वेगवेगळी. जाय व याच्याबरोबर आहे व, जाय जाय याच्याबरोबर जाय.
बायको काही वागलं जात बाबा लेकराचं. हो, मी माझ्या जीवाच्या गोळी लेकराचं भाऊ बायने वागलं जात बाबा लेकर. हो हो बायको तुमचं बाबा.
हे एकटे कसे सांभाळू लेकराला? सांगा तुम्ही, सांगा ना मी कसे सांभाळू या लेकराला एकटी सांभाळ करू या लेकराचा? हा सांगा सांगा तुम्ही कसं करू लेकरा सांभाळ्या?
लेकरू तुलाच वागावं लागेल ना कमले. हा, आता जनली ना तू, जनली ना मग सांभाळणार आता त्याला. लेकरं पैदा करायचं भले आता वागवता येईल तुला. तुला काही वाटलं नाही का? पैदा करायला सुख वाटलं ना, आता सांभाळलं मग आता वागून त्याला. पळून गेले तू, पळून 4 दिवस लेकरू सोडून पळून गेले कमले. वागू ना मग त्याला आता तू. 4 4 दिवस लेकरू सोडून गेले, कोण जातं चालवा दे 4 दिवस लेकरू सोडून? हा तुला अक्कल येते काही? तू 4 दिवस लेकरू सोडून पळून गेली ना. आता समाजसेवक काय गेले कुठं पळून ना, आता लागले सांगायला लेकरू वागवतात ते जाणतात बरं. हा जनली ना तू, जनली लाग वागव ना मग आता. हा जनली ना तू, लेकरू तू आमच्या उरावर सोडलं होतं आणि गेली पळून तिकडे. हा त्या समाज सुधारकासोबत तुला लाज वाटली काय? तुला लाज वाटली? तुम्हाला वागावं लागेल. आज लोक आम्ही वागवलं, आता तुम्हाला वागावं लागेल. ते तुमच्या हवाले करून तुम्हाला काय करायचं करा तिकडे आता. तिकडे तुम्ही निघा, तुम्ही दोघं बी गावाच्या बाहेर निघा तुम्ही आता. तिकडे लेकरू वागवा तुम्ही कसं वागवायचं.
मनी लेकरू बाबा ते हो मी आपण वागवायला रिकाम हो. ए कमले तू तू पाय गं कसं करायचं? हो आपण वागवणार लेकरू ते. हा महीच इथं सोय नाही ते लेकराला या कमले कुठं वागू मी? हा मही सोय नाही मला तर इकडे तिकडे हे भाकर भेटत नाही, याला कुठं देऊ मी? कमले बा लेकरं पाहिजे तू करायचं वागू मी का? हा तू तो पाहत बसतो कमले तिकडं. हो आपल्या आपल्याला आपण वागवणार ते.
म्हणते इथे नाही वागवत मी, हे म्हणते मी नाही वागवत, मग वागवणार कोण रे? सांग रे चंदन, अय, समाज सुधारक सांग ना. ले लवरला घेऊन पळून गेला होता रे तू, सांग ना मग आता, आता सांग ना.
आम्ही बाबा साईच्या हो, हां हां पळून जाता, पळून जाता तिकडं, आईस करता तिकडे पळून जाऊन. आणि आता मग सांगू राहिले तुम्ही. हां, कसे गेले तुम्ही? जीन्स पॅन्ट घालता तिकडं, हां, चष्मे गिस्मे लावता, आईस करता चौपट जाऊ चौपट जाऊन. हां, आता करा नाही वागून आता लेकरू हे पळून जाता तुम्ही 2 दिवस लेकरू सोडून. शर्ट टी शर्ट घालता, चष्मा मिस्मा घालता तू. हां, तिकडे झोप चौपट हिंडता, इकडे हिंडता, मुंबईला हिंडता, पुण्याला हिंडता, हां, तिकडे हिंडता येतं. मग आता लेकरू कसं वागवता तुम्ही? आता वागवता तुम्ही लेकरू तुम्ही तुमचं पुढे हा खेबड्या वानाचे हे रंडेल, हे रंगेल. हां, बावन बावन आहे तू बावन.
जड जाऊ राहिला डॅनी त्याला आता आईस करायला जायचो आता आईस करायला. हा डॅनी जड जाऊ राहिला त्याला आता. हां हां समाज सुधारक कमली बावन, कमली बावन समाज सुधारक. अरे वागवान तुम्ही आता लेकरू वागवा तुम्ही आता. हे तिकडे लगे फिरणं गिरणं पिसन गिसन मस्त जुहू चौपाटी हिंडता ना आता. आता इथे हिंडाई लेकरू घेऊन हिंडा तुम्ही, वागवा त्याला आता. हां आम्हाला फसवता तुम्ही कमले, तो फसवलं ना आम्हाला दोघाला तो. हा
कल ये बहुत चालू चीज है, ये कपल कपल है, मरीन ड्राइव जुहू चौपट्टी घूमते हैं कपल कपल, नए कपल जैसे घूमते हैं ये अंकल, ये बहुत चालू चीज है। कपल गार्डन यहाँ वहाँ घूम के आ गए ना साले इधर. हाँ हाँ, अभी कैसी बोबड़ी बंद हो गई, मिट्टू सर का बात करता था ना तू टकलिया. हाँ हाँ हाँ, ये बुड्ढी देख ना, बुड्ढी कैसी रो रही है अभी. हाँ हाँ, बच्चा लेके बच्चा संभल पैदा करते भाग जाते हैं दोनों भी. हाँ, सालो पकड़ कैसा पकड़ के ला इधर इस करके आए मुंबई में. हाँ, आता बच्चा संभालने में जान पे आ गए इनके. हाँ.
ए डॅनी काय पोराला काढून दे, मारणा काठीन द्यायला दर्शक दे ठो एका then लोटून द्यायला काढून then गावाच्या बाहेर रे. अरे दे ना काढून, अरे करू त्याचं तोंड पाहतो. साईच्या ना खूप आईश केली रे ह्या टाकल्यानं, लय आईश केली ना चंदन. हा कमली बुडी घेऊन पळतो नी हो, याला देणं काढून. अरे याला मार्गी लावा, काढा याला बाहेर, गावाच्या बाहेर काढा, एसीच्या बाहेर यायला.
जाऊ द्या रे यायला, जाऊ द्या. अरे नसतं असं माणसासारखं वागा आपण, ते झाले जनावर पण आपण माणसं येणार आहे, हे माणसं आहे ना आपण.
ए चेअरमन, तुला काही समजतं का? माणसं माणसं यायना किती बेजार केला आपल्याला. हां, तुला माहिती आहे का? तू थांब रे, तुला तो समाजकार्य करीत राहतो तू, तू याच्यातलं नाही, तू याच्यात बोलू नको रे. सकाळी सरपंच बोलू नका ना तुम्ही.
जाऊ दे रे, जाऊ दे त्याला आता, द्या काढून त्याला. अरे लय आईस केली त्यानं तिकडे मुंबईला, अरे लय आईस केली बापा. हा जाऊ दे, जाऊ दे, काय ना तर कुत्रं हे झालं, मग काय करता याला. ते जाऊ दे दोघाला बी आता, निघा म्हणा.
ए डॅनी त्याला दे ना एसीच्या बाहेर काढून दे ना, लोट ना त्याला तिकडं. अरे डॅनी करू त्याचं तोंड पाहतो तू, दे लोट लोट त्याला, ते काढून द्यायला तिथून.